नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आनंदाची बातमी. नांदुरा नगरपरिषद निवडणुकीत'तोसिफ खान हबीब खान' यांची समाजवादी पक्षाकडून उमेदवारीची जोरदार चर्चा. आगामी नांदुरा नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जामा मस्जिद व कचेरी मोहल्ला परिसरात सध्या एकच नाव चर्चेत आहे, तोसिफ खान हबीब खान. विशेष म्हणजे यंदाच्या निवडणुकीत समाजवादी पक्षाकडून त्यांना अधिकृत उमेदवारी मिळण्याची शक्यता असल्याची चर्चा स्थानिक राजकीय वर्तुळात रंगली आहे. तोसिफ खान हे गेल्या काही वर्षांपासून समाजवादी पक्षाशी सक्रियपणे जोडलेले असून स्थानिक प्रश्नांवर आंदोलन, निवेदन सादरीकरण आणि जनसंपर्क मोहिमांमध्ये त्यांनी पुढाकार घेतला आहे. पाणी पुरवठा, रस्त्यांची दुरुस्ती, स्वच्छता मोहिमा तसेच तरुणांसाठी क्रीडा स्पर्धांचे आयोजन अशा अनेक सामाजिक उपक्रमांमुळे ते परिसरातील लोकप्रिय चेहरा बनले आहेत. स्थानिक सूत्रांच्या मते समाजवादी पक्ष नांदुरा नगरपरिषदेत मजबूत पायाभरणी करण्यासाठी नव्या व तरुण नेतृत्वावर भर देत आहे. अशा पार्श्वभूमीवर तोसिफ खान यांचे नाव पक्षाच्या प्राथमिक चर्चेत आघाडीवर असल्याची माहिती मिळत आहे. कचेरी मोहल्ला व परिसरातील अनेक नागरिक, व्यापारी आणि तरुणवर्ग त्यांना खुले समर्थन देत असल्याचे दिसून येत आहे. पक्षाकडून अधिकृत घोषणा अद्याप झालेली नसली तरी तोसिफ खान हबीब खान समाजवादी पक्षाचे भावी नगरसेवक अशी चर्चा रस्त्यांपासून ते चौकात आणि सोशल मीडियावरही जोर धरत आहे. या चर्चेमुळे नांदुरा नगरपरिषद निवडणुकीचे राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापत चालले आहे. तसेच समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष व समाजवादी पार्टीचे युवा जिल्हा अध्यक्ष लवकरच लवकर याची घोषणा करतील अशी माहिती मिळाली.